ahmednagar शहरातील वाडिया पार्क या ठिकाणी शिवकालीन युद्धकला तसेच मर्दानी खेळ प्रशिक्षण शिबिर उद्घाटन संपन्न झालंय. छत्रपती शिवाजी महाराज यांना जिजाऊ मासाहेब यांनी युद्धकलेचे धडे देत स्वकर्तृत्वासाठी उभं केलं आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्वांच्या सहकार्यातून समाजासाठी स्वराज्याची निर्मिती केली. आजच्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणासोबत युद्धकला आणि मर्दानी खेळाचं प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. आपल्या संस्कृतीचं जतन होण्यासाठी आणि मातीतील असलेला ठेवा जोपासला गेला पाहिजे. युद्धकालीन खेळाच्या माध्यमातून अन्यायाविरुद्ध प्रोत्साहन मिळत असतं आणि आपल्या कलागुणांचा वापर समाजाच्या हितासाठी होऊ शकतो, असं प्रतिपादन राष्ट्रवादी विद्यार्थी सेनेचे शहर जिल्हाध्यक्ष वैभव ढाकणे यांनी केलं. वाडिया पार्क येथे सांस्कृतिक फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित केलेल्या शिवकालीन युद्धकला मर्दानी खेळ व प्रशिक्षण शिबिराचं उद्घाटन राष्ट्रवादी विद्यार्थी सेनेचे शहर जिल्हाध्यक्ष वैभव ढाकणे, मयूर बांगरे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी गोरक्षनाथ सोनवणे, सागर गुंजाळ उपस्थित होते. तर आयोजक गोरक्षनाथ सोनवणे यावेळी बोलताना म्हणाले, विद्यार्थ्यांना युद्धकालीन ढाल, तलवारबाजी, दांडपट्टा, भाला, लाठीकाठी यांसारखे स्वरक्षण मर्दानी खेळांचा समावेश असलेल्या प्रशिक्षण शिबिराचं आयोजन केलं होतं. नगरवासियांनी जास्तीत जास्त संख्येनं आपल्या पाल्यांना या मर्दानी खेळाचं प्रशिक्षण देण्यासाठी संधी उपलब्ध केली. त्या संधीचा लाभ घेऊन विद्यार्थ्यांना हे शिबिर संपन्न झाल्यानंतर शेवटच्या दिवशी शिवनेरी गडावर सहलीला देखील घेऊन जाणार आहे, असं त्यांनी सांगितलं.
आज या शिवकालीन युद्ध प्रशिक्षणचा सात दिवसीय प्रशिक्षण आहे, याचा या ठिकाणी उद्घाटन समारंभ संपन्न झाला आहे. आमदार संग्रामभैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या प्रेरणेतून एक सामाजिक उपक्रम राबवण्याच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी हा प्रशिक्षण शिबिर या ठिकाणी घेत आहोत. नवीन येणाऱ्या पिढीला ला दांडपट्टा असेल, तलवारबाजी असेल, याचं काय काहीतरी नॉलेज मिळावा, याला याच्यातून काहीतरी त्यांना शिकावं, यासाठी आपण हा मर्दानी खेळ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सात दिवसाचं हे शिबिर आहे, हे संपूर्ण प्रकारे मोफत आहे, कुठल्याही प्रकारचा एक रुपया खर्च नाही आहे. तर मी सर्व नगरवासियांना विनंती करतो की आपल्या पाल्यांना याचा सर्वांनी लाभ द्यावा आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बघण्यासाठी आपण या सर्वांना मोफत शिवनेरीची ट्रिपसुद्धा या ठिकाणी आम्ही देणार आहोत. तरी मी सर्व खेळाडूंना या ठिकाणी मी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने, आमदार संग्रामभैया जगताप यांच्या वतीने खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
संस्कृती फाउंडेशन आयोजित शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण केंद्राचा आज या ठिकाणी आपण सगळं सर्व मित्र मित्रांच्या वतीने आयोजित केले आहे. संस्कृती फाउंडेशनचे अध्यक्ष श्री गोरक्षनाथ सोनवणे, आमचे मित्र वैभवदादा ढाकणे असतील किंवा सागरजी गुंजाळ असतील किंवा इतर मित्रपरिवार, सर्व सर्व मित्रपरिवाराच्या मार्गदर्शनाखाली आमचे शहराचे लाडके आमदार श्रीमान कार्यसम्राट आमदार संग्रामभाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे युद्धकालीन प्रशिक्षण केंद्र आयोजित केलं आहे. तरी नग तमाम नगरवासियांना आम्ही आवाहन करतो की सर्व पाल्यांनी आपल्या पालकांना या प्रशिक्षण प्रशिक्षण केंद्रात हजेरी लावावी आणि या प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून सर्व मुलामुलींना या कार्यासाठी मी शुभेच्छा देत आहे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.